Satara जिल्ह्यातील पश्चिम भागातील भैरवगड येथे जमीन खचल्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये विस्थापित झालेल्या तीस कुटुंबांना मांडवे येथे पत्र्याच्या शेडमध्ये स्थलांतरित करण्यात आले. शासनाने दिलेली ही तात्पुरती सोय आता चार वर्षे उलटून गेली असली तरी अद्यापही कायमस्वरूपी पुनर्वसनाचा निर्णय झालेला नाही. ना पाण्याची सोय, ना वीज, ना मूलभूत सुविधा, अशा बिकट परिस्थितीत या कुटुंबांना जगावे लागत आहे. रोजीरोटीचा एकमेव आधार आता शेतमजुरी. यावेळी स्थलांतरित रहिवासी नारायण साळुंके यांनी संतप्त शब्दात सांगितले की दोन हजार एकोणीस पासून आम्ही तात्पुरत्या शेडमध्ये राहतो, पण आता आमची सहनशक्ती संपली आहे. शासनाने तातडीने पुनर्वसन करावे, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. मांडवे येथील तात्पुरत्या शेडमधून बाहेर काढा, कायमस्वरूपी घर व वसाहतीत पुनर्वसनाची तातडीने घोषणा करा, वीज, पाणी आणि रस्ते यासारख्या प्राथमिक सुविधा त्वरित द्या, अशी लोकांची ठाम मागणी आहे. सातारा जिल्ह्यातील चार मंत्र्यांच्या टेबलवर हा विषय तातडीने ठेवला गेला पाहिजे, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. शासन आणि मंत्रिमंडळाने आमच्या आक्रोशाकडे तातडीने लक्ष दिले नाही तर जिल्ह्यात सर्वत्र तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची जबाबदारी शासनावर असेल, असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे.
मान्य अधिकारी, माझे मित्रमंडळी व माझ्या बंधू भगिनींनो, आज आपल्या या कुटुंबातील आपल्या या चा रहिवासी ग ग्रामस्थ हे पाहण्याकरता आलेले आहेत. काय सोय आहे, काय सोय नाही, कशी हालत चाललेली आहे हे समक्ष येऊन पाहून आमची देखभाल करून ते जात आहेत. तरीसुद्धा याने आमची दखल घ्यावी आणि त्यांचे आम्ही फार फार आभारी आहोत.
काय प्रॉब्लेम काय इथं राहायला?
प्रॉब्लेम म्हणजे तिन्ही तुला म्हणतोय का ताप आहे. उन्हाळ्याचं पत्र गरम, आत शिरूचं वाटत नाही. थंडीचं पत्र गार पडते, ते थंडी वाजते. पावसाचं तर हे पाणीच पडते. काय ते तिन्ही तुला ताप आहे फार आम्हाला. तेव्हा आम्हाला कुठं पुनर्वसन होते तिथं लवकरात लवकर व्हावं एवढीच आमची विनंती आहे. तुमचं नाव सांगा पहिले.
नारायण साळुंखे.
हां,
पुन्हा हे तात्पुरतं पुनर्वसन आम्हाला दिलेलं आहे मांडव्यामध्ये.
गावात.
आणि आता जो पुनर्वसन होणार आहे ते सासवडमध्ये. इथं आम्हाला तात्पुरती सोय म्हणून दिली, पुन्हा पाण्याची सोय ना लाईटची सोय नाही संडासची सोय. इतकं कंडिशनमध्ये आम्ही सहा सात वर्ष काढले आणि तिन्ही ऋतूला आम्हाला त्रास.
तिन्ही तुला म्हणावं ताप आहे
उन्हाळी दिवसात गरमी, पावसाळ्या दिवसात थंडी, हिवाळी दिवसात थंडी. नको नको करून आम्ही दिवस काढतो कसं तर.
आता तुमची मागणी काय आहे?
आता मागणी काय, आमचं लवकरात लवकर पुनर्वसन करावं, हे पलीकडे दुसरं
करावं.
हे तात्पुरता निवारण अं, शेडमध्ये तुम्हाला खूप अडचण येते.
काय.
खूप अडचण.
खूप अडचणी आहे.
आता बघताय तुम्ही, तुम्ही बघितलं.
हे लय वेळा सांगून झाले, तिन्ही ऋतून आम्हाला त्रास आहे, आम्हाला त्रास आहे, लय वेळा सांगून झाले. पण तरीसुद्धा शासनानं आमची दक्षता घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर पुनर्वसन तयार करून द्यावं.
इथं आता किती कुटुंब राहते?
हे तर आता आहे ती पंचवीस सत्तीस सत्तीस हो,
पंचवीस ते तीस.
कोण पुण्याला, कोण मुंबईला, चिंध्या बत्तावणे झालेला आहे.
बाहेरच जास्त येते कमी.